त्या मुलीचा मर्डर इतक्या क्रूर व भयानक पद्धतीने केला होता की ती डेड बॉडी बघून बेट्टीचे हातपाय गार पडले होते त्या डेड बॉडीचे समान दोन तुकडे केले होते तिचे ओट कानापर्यंत कापले होते त्यामुळे तिच्या चेहऱ्यावर एक भयानक मोठा स्मायली दिसत होता तिचे पोट कापून आतील अवयव तिच्या बॉडीवर लटकवले होते तिच्या मांडीवर एक टाटू होता तिची ओळख लपवण्यासाठी खुण्याने तिच्या मांडीचे मास्क कापले होते आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे तिच्या बॉडीवर रक्ताचा एकही थेंब नव्हता हा मर्डर एवढा क्रूर आणि भयानक होता की तिची डेड बॉडी बघायला गेलेल्यांपैकी काहीजण तिथेच बेशुद्ध झाले होते तेथील लोकांना आणि पोलिसांना अनेक प्रश्न पडले होते तिचा मर्डर कोण केला आणि का केला असेल ती जिवंत असताना तिला टॉर्चर करून मारलं गेलं काय तिचा जीव गेल्यावर तिच्या बॉडीची दुर्दशा केली असावी असे अनेक प्रश्न उठत होते पण कोणालाच या प्रश्नाचे उत्तर माहीत नव्हते तिच्या खुण्याला लवकरात लवकर शोधण्यासाठी लॉस एंजलीस पोलीस डिपार्टमेंट एफ बी आय आणि डिटेक्टिव्ह एजन्सीज सगळे एकत्र येऊन तपास करत होते पण पोलिसांना ना, ना कोणता पुरावा सापडला ना साक्षीदार सापडला नाही गुन्हेगार सापडले पोलिसांच्या हातात फक्त निराशा लागत होती तिचा मर्डर होऊन सहा महिने झाले महिन्याचे वर्षे झाले बघता बघता या मर्डरला अष्ट्याहत्तर वर्षे पालटून गेली तरी ही मर्डर केस सॉल्व्ह झाली नाही मित्रांनो हा मर्डर कोण केला आणि का केला हे अजूनही रहस्यच आहे